कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नवीन आयकर कायदा कधी लागू होणार आहे? सागरी सुरक्षेसाठी पोलिसांनी डिजिटल पाऊल टाकलंय. पालिका अभियंता भरतीचा मार्ग मोकळा झाल्याचा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलाय. शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. प्लॅटिनम दागिन्यांच्या आयातीवर निर्बंध लादलेत. कुमार संगकाराची पुन्हा राजस्थानच्या प्रशिक्षकपदी निवड झाली आहे. घराणेशाहीवर करीनाने स्पष्टोक्ती दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवीन आयकर कायद्याची. नवीन आयकर कायदा 2025 पुढील आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. या कायद्यानुसार तयार केलेले नवीन ITR form आणि नियम जानेवारीपर्यंत जाहीर केले जातील, अशी माहिती केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष रवी अग्रवाल यांनी दिली. अग्रवाल म्हणाले की करदात्यांना सोपे पडावे यासाठी नवीन ITR form शक्य तितके साधे आणि वापरायला सोपे ठेवण्याचा विभागाचा प्रयत्न आहे. 6 दशकांपासून लागू असलेला 1961चा आयकर कायदा आता नवीन कायद्याने बदलला जाणार आहे. आम्ही सध्या फॉर्म आणि नियम तयार करण्याच्या प्रक्रियेत आहोत. जानेवारीपर्यंत हे सर्व अंतिम करून जाहीर करण्याचे आमचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून करदात्यांना त्यांच्या प्रणालीमध्ये आवश्यक बदल करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. नवीन कायद्याअंतर्गत सर्व फॉर्म जसे TDSचे तिमाही रिटर्न आणि विविध प्रकारचे ITR नव्या स्वरूपात तयार केले जात आहेत. डायरेक्टरेट ऑफ सिस्टीम्स आणि कर धोरण विभाग मिळून हे फॉर्म अधिक सुलभ आणि करदात्यांसाठी अनुकूल करण्याचे काम करत आहेत. नियमांचे कायदा विभागाकडून परीक्षण झाल्यानंतर ते संसदेत सादर केले जातील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पोलीस प्रशासनाच्या नव्या उपक्रमाची. रायगड जिल्हा हा मुंबईपासून जवळ व जिल्ह्याला लाभलेला विस्तृत समुद्रकिनारा यामुळे महत्त्वाच्या सागरी पट्ट्यांमध्ये विशेष लक्ष ठेवलं जात आहे. यासाठी आता पोलीस प्रशासनाने समुद्र संदेश नावाचं अधिकृत व्हॉट्सॲप चॅनल सुरू केलंय. या चॅनलद्वारे सागरी सुरक्षेबाबत जनजागृती, मासेमारी व्यवसायाबाबत माहिती यांसह अनेक प्रकारची माहिती मिळणार आहे. कोकणच्या किनारपट्टीवर अनेकदा चक्रीवादळ, परप्रांतीय मच्छीमारांची घुसखोरी यांसारख्या धोक्यांची टांगती तलवार कायम असते. गेल्या काही वर्षात चक्रीवादळ व खराब हवामानामुळे मच्छीमारांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.
यासोबतच किनारपट्टीची सुरक्षा ही तेवढीच महत्त्वाची असल्याने दहशतवादी कारवाया लक्षात घेत पोलीस प्रशासनाने हे डिजिटल पाऊल उचललंय. यापूर्वीही 1993 मध्ये झालेला मुंबई बॉम्बस्फोट हल्ला घडवून आणण्यासाठी रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील शेखाडी येथून समुद्रमार्गे RDX उतरवण्यात आलं होतं. रस्तेमार्गे तो मुंबईत नेण्यात आला होता. त्यामुळे जिल्ह्यात दहशतवादी कारवाया यापूर्वी झाल्या आहेत. त्यामुळे कोकण परिक्षेत्रासाठी पोलीस प्रशासनाने समुद्र संदेश नावाने व्हॉट्सॲप चॅनल सुरू केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पालिका कनिष्ठ अभियंता भरती प्रक्रियेची. मुंबई महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता भरती प्रक्रियेला सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालाय. अभियांत्रिकी पदवीधरांना परीक्षेत सामील होण्याची परवानगी देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. या निर्णयामुळे केवळ डिप्लोमाधारकांसाठी असलेली मूळ पात्रता पुन्हा लागू राहणार आहे. अडथळ्यात अडकलेली भरती प्रक्रिया मार्गी लावण्याचा मार्ग मोकळा झालाय. महापालिकेने 25 नोव्हेंबर 2024 रोजी 831 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती. 18 एप्रिल 2023 पासून लागू असलेल्या सुधारित नियमांनुसार 10वी नंतरचा 3 वर्षांचा डिप्लोमा ही किमान पात्रता निश्चित करण्यात आली होती. मात्र अभियांत्रिकी पदवीधारक उमेदवारांना संधी न दिल्याने काही उमेदवारांनी 4 डिसेंबर 2024 रोजी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर न्यायालयाने 11 डिसेंबर 2024 रोजी अंतरिम आदेश देत पदवीधरांना तात्पुरती परीक्षेत सहभागी होण्याची मुभा दिली. त्यानुसार परीक्षा 2, 3 आणि 8 मार्च 2025 रोजी घेण्यात आली. याचिकेवरील अंतिम निकाल प्रलंबित असल्याने गेल्या 8 महिन्यांपासून निकाल जाहीर करता आलेला नव्हता. या विलंबामुळे डिप्लोमाधारक उमेदवारांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. मात्र सुनावणी न लागल्याने उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी होती. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेख हसीना यांच्या शिक्षेची. बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाने शेख हसीना यांच्या विरुद्ध निकाल दिलाय. न्यायालयाने त्यांना जुलैच्या उठावामध्ये दोषी ठरवलं आहे आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. जुलैच्या उठावादरम्यान निशस्त्र नागरिकांवर गोळीबार करण्यास हसीनावर चिथावणी दिल्याचा आरोप आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे हसीनांच्या अडचणी वाढू शकतात. शेख हसीना सध्या भारतात आहेत. यानंतर बांगलादेश सरकार आता इंटरपोलद्वारे अटक वॉरंट जारी करणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्लॅटिनम दागिन्यांच्या आयातीची. सरकारने काही विशिष्ट प्रकारच्या प्लॅटिनम दागिन्यांच्या आयातीवर निर्बंध लागू केलेत. हे निर्बंध तत्काळ प्रभावाने लागू होऊन 30 एप्रिल 2026 पर्यंत कायम राहतील. परराष्ट्र व्यापार महासंचालनालयाने याबाबतची अधिसूचना जाहीर केली आहे. याआधी सप्टेंबर महिन्यातही सरकारने काही प्रकारच्या चांदीच्या दागिन्यांच्या आयातीवर 31 मार्च 2026 पर्यंत मर्यादा लागू केल्या होत्या. नवीन नियमांनुसार प्लॅटिनम दागिन्यांच्या आयातीची धोरण श्रेणी फ्रीवरून रिस्ट्रिक्टेड करण्यात आली आहे. आता या दागिन्यांची आयात करण्यासाठी आयातदारांना परवानगी घेणे अनिवार्य राहील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. श्रीलंकेचे महान माजी खेळाडू कुमार संगकारा यांची राजस्थान रॉयल्स संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी पुन्हा एकदा नियुक्ती झाली आहे. याआधी कुमार संगकारा यांच्याकडे 2021 ते 2024 या दरम्यान राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षकपद होते. मागील मोसमात राहुल द्रविड यांच्याकडे राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षकपद होते. राहुल द्रविड यांनी माघार घेतल्यानंतर हे पद खाली झाले. आता या जागेवर कुमार संगकारा यांची निवड करण्यात आली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री करीना कपूरची. हिंदी चित्रपटसृष्टीत घराणेशाहीवर नेहमीच वेगवेगळे सूर लागलेले दिसतात. आता अभिनेत्री करीना कपूरनेही या विषयावर आपलं मत व्यक्त केलंय. कपूर परिवारात जन्मल्याचा फायदा तिला मिळालाच हे तिने स्पष्टपणे मान्य केलंय. पण त्याचवेळी आडनाव तुम्हाला पहिली संधी देऊ शकतं, करिअर टिकवून ठेवण्याची जबाबदारी मात्र तुमचीच असते, असं मत मांडत तिने नव्या चर्चांना तोंड फोडलंय. अलीकडेच एका कार्यक्रमासाठी दिलेल्या मुलाखतीत तिने हे भाष्य केलं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.